नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. राज्यातील धरणांमध्ये पुरेसा पाणीसाठा असल्यामुळं येणाऱ्या काळामध्ये पाणी वाटप करताना, पाण्याची आवर्तने सोडताना कोणावरही अन्याय होणार नाही अशी सर्वांनीच दक्षता घ्या, असा सूचक वजा इशारा राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी पाटण कोयनानगर येथे झालेल्या बैठकीमध्ये दिला. त्याही पद्धतीमध्ये आवर्तने देत असताना कोणावरही अन्याय करू नका, अन्याय होणार नाही या संबंधात संबंधित पाणी वितरण करणाऱ्या यंत्रणांनी दक्षता घ्या असा असा सल्ला यावेळी जलसंपदा मंत्री यांनी बोलताना दिला. संपूर्ण राज्याचं लक्ष या बैठकीकडे लागले होतं. याचं कारण सातारा जिल्ह्यातील चारही मंत्री सोबतच राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार विखे पाटील यांची ही बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये पाणी वाटपासंदर्भात महत्त्वपूर्ण चर्चा झाली. या बैठकीकडे राज्याचं लक्ष लागून राहिलं होतं.
नेक्स्ट सर, हा स्कीमॅटिक मॅप आहे जेणेकरून वरती उदमणी धरण आहे नऊ पॉईंट शहाण्णव टी एम सी, ते नंतर आहे सर.
लास्ट वीक ऑफ मार्चचा प्रयत्न काहीतरी केलं.
हो हो.
त्या योजनेचा विषय होता. पाणी सोडायला मग तुम्ही मान्यता दिली होती, तर मग आम्हाला पाणी देताना एक पॉईंट त्रेपन्न टी एम सी आहे सर. कपोळे सर, जे औंध
आमचं जे अलोकेटेड आहे तो खाली खटाव मानचं जे आहे किंवा जे त्याप्रमाणे तुम्ही करा. पण आमचं सातारचं जे आम्हाला हा कनेर
क्षेत्रातून चालू ते त्यांना कायम ठेवायचं आपल्याला. आपण हे पाणी या क्षेत्रातून काढून धरणातून दुसऱ्या खोऱ्यात नाही.
गेल्या वर्षी म्हणजे हा पावसाळा सोडून त्याच्या मागचा
सर, गेल्या वर्षी शहात्तर टक्के होते सर.
बरोबर ना? मग शहात्तर टक्के जे पाणी झालं आपण ॲव्हरेज बोलू.
चौऱ्याहत्तर टक्के पाणी आपल्याला साठा आहे सगळ्या धरणात ॲव्हरेज, तर चौऱ्याहत्तर टक्क्याप्रमाणे पाणी
पाणी सोडतो सर, त्यामुळे
अडीच अडीच टीएमसी साधारण पाणी लागतं असं तिथं मत आहे सर. दोन पॉईंट सात टीएमसी पाणी हे सातारा जिल्ह्यातील वरील प्रकल्पामध्ये
सर गेल्या वर्षी
सॅनिटरी बंद आहे. हा किती धरण?
तुळशी बंधाऱ्याचा होता तर त्यांच्या मागणी आल्यानुसार आपण अठरा तारखेला
जवळपास पाचशे पाचशे साडेसातशेच्या तीन आहे. वसनेची अवस्था तीच असेल, वसना वाढण्याची या
डायव्हर्ट कर. येस सर,
लोड पूर्ण कमी झाला.
आता व्यासपीठ बघितलं तर सातारचा एवढा मोठा
तात्काळ त्यांचा खुलासा घ्या. साहेब, त्याच्यावर साहेब, त्याच्यावर कारवाई करा पहिली. दोन बलकवडी, उरमोडी, कनेर व तारळी या प्रकल्पांच्या कालवा सल्लागार समिती बैठक आज पार पडली आणि पहिल्यांदाच आपण कोयनानगर येथे बैठक घेतलेली आहे. त्या बैठकीला माझे सहकारी जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय शंभूराजे देसाई साहेब, माननीय नामदार जयकुमार गोरे, माननीय नामदार सुरेंद्रराजे भोसले, माननीय नामदार मकरंद आबा, सर्व विधानसभेत माझे सहकारी आणि सर्व उपस्थित होते. विस्तारानं चर्चा झाली आणि या पाणी वाटपाच्या निमित्तानं माझी पहिलीच बैठक होती, त्यामुळं प्रत्येक विषय विस्तारानं समजून घेण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि हे वास्तव आहे की शेवटी ज्या भागामध्ये धरणं आहे त्या भागामध्ये सिंचनाची व्यवस्था आहे, त्यामध्ये अधिक प्रभावीपणे सिंचन झालं पाहिजे, अधिक अधिक क्षेत्राला पाणी मिळालं पाहिजे, ही मागणी होते स्वाभाविक. आता काही काही धरणं कालवे फार जुने झालेले आहेत, त्याचं पुनर्जीवन करण्याची करावं लागेल. त्या दृष्टीने आम्ही एम आय पी मध्ये एक प्रस्ताव घेतलेले आहे. साधारण बाराशे कोटी रुपये या सगळ्या नदीच्या धरणाच्या कालव्यांच्या दुरुस्तीला लागतात. निधी कसं उपलब्ध करून द्यायचं त्या संदर्भात आम्ही चर्चा करतो. परंतु मला समाधान आहे की आता यावर्षी धरणं पुनर्क्षमतेने भरली, त्यामुळं पाण्याची तीव्रता जी आहे ती गेल्या वर्षापेक्षा कमी आहे. पण अधिक प्रभावीपणे सिंचन कसं होईल या दृष्टीने आम्ही आमचे कार्यकारी संचालक जे आहेत गोरेचे आणि इतर सर्व अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत. मला खात्री आहे की निश्चितपणे या वर्षाच्या या याच्यामध्ये या रोटेशनमध्ये चांगल्या प्रकारचे आपल्याला नियोजन पाहायला मिळेल अशी मला स्वतः खात्री.